हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण नवव्या श्लोकापासून आज वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक नऊ. संजय उवाच एवं उक्त्वा ततो राजन महायोगेश्वरो हरिः दर्शयाम आस पार्थाय परमं रूपम ऐश्वरम. भाषांतर. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी आपले विश्वरूप अर्जुनाला दाखविले. तर शब्दशः अर्थ बघूया. संजय उवाच, संजय म्हणाला, एवं उक्त्वा याप्रमाणे बोलून, तर याप्रमाणे बोलले आहेत, ततो राजन त्यानंतर राजन हे राजा, तर राजा असं धृतराष्ट्र राजाला हा संजय आहे तो संबोधित करतो आहे आणि सांगतो आहे अशा प्रकारे बोलणं झालं आहे. आणि त्यानंतर हे राजा महायोगेश्वरो हरिही, परमयोगी भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांनी दर्शयाम आस म्हणजे दाखवले, पार्थाय अर्जुनाला दाखवलं. काय दाखवलं? परमम रूपम ऐश्वरम, परम दिव्य असं विश्वरूप दाखवलं. तर याप्रमाणे बोलून म्हणजे आधीचे जे श्लोक आपण बघितले, भगवान श्रीकृष्णांनी पाचव्या श्लोकापासून आठव्या श्लोकापर्यंत अर्जुनाला सगळं सांगितलं आणि याप्रमाणे बोलल्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आपलं दिव्य असं परम ऐश्वर्य रूप दाखवलं, विश्वरूप दाखवलं. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या नवव्या श्लोकाबद्दल लिहितात की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना या अकराव्या अध्यायाच्या सुरुवातीला तीन आणि चार या श्लोकांमध्ये विश्वरूप दाखवा अशी प्रार्थना केली होती. तर तीन आणि चार आहेत ते श्लोक वाचूया आपण. अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणाला होता, हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्यासमोर पाहत असलो तरीही या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाला आहात हे मी पाहू इच्छितो. मला तुमचे ते रूप पाहण्याची इच्छा आहे. आणि अकरा पॉईंट चारमध्ये अर्जुन भगवंतांना प्रार्थना करताना म्हटला, हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. तर अशा प्रकारे मला विश्वरूप दाखवा अशी प्रार्थना अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना केली होती. आणि त्यावर भगवान श्रीकृष्णांनी पाच ते आठ ह्या श्लोकामध्ये अर्जुनाशी संवाद केला होता आणि अर्जुनाला दिव्य नेत्र, दिव्य डोळे प्रदान केले होते. तर आता पुढे काय झालं, त्यानंतर काय झालं, हे धृतराष्ट्राचा जो सचिव आहे संजय, तो धृतराष्ट्राला सांगायला लागला. तर काय म्हणाला संजय, आपण या श्लोकात वाचलं की हे राजा, याप्रमाणे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी आपले विश्वरूप अर्जुनाला दाखवले. तर आता पुढचे जे दहा पासून चौदा हे श्लोक आहे त्यामध्ये अर्जुनाने काय काय पाहिलं याची सगळी माहिती संजय आहे तो धृतराष्ट्राला देतो आहे. तर हा संजय आहे तो महर्षी व्यासदेव आहेत त्यांचा शिष्य होता. आणि धृतराष्ट्राच्या महालामध्ये जरी कोण आहेत, धृतराष्ट्र आणि संजय आहेत, तरी व्यासदेवांच्या कृपेने हा जो संजय आहे तो कुरुक्षेत्र येथील युद्धभूमी पाहू शकत होता. आणि व्यासदेवांच्याच कृपेने भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांमध्ये होणारा संवाद तो पाहू शकत होता. आणि अर्जुनाला भगवंतांनी दाखवलेलं जे विश्वरूप आहे ते सुद्धा संजय पाहू शकत होता. तर अशा प्रकारे हा जो नववा श्लोक आहे तो आपण जाणून घेतला आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.